काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून घेण्यासाठी सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करणारे केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार संजय गायकवाड, दिल्लीचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
राहुल गांधीवर बेताल वक्तव्य करणाऱ्या 4 जणांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आमचे नेते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर बेताल वक्तव्य करणाऱ्या 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
राहुल गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
तोपर्यंत या 4 जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही युवक काँग्रेस या ठिकाणी हलणार नाही. आपल्याला माहीत असेल, केंद्रीय रवनीत सिंग बिट्टू यांनी असं म्हटलं आहे की राहुल गांधींना की देश का बडा आतंकी असं राहुल गांधीला त्यांनी वक्तव्य केलं आहे. तसेच आपले महाराष्ट्राचे खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधी यांचे जिभेला चटके दिले पाहिजे असंही त्यांनी वक्तव्य केलं आहे. आणि शिवसेना गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी जीभ जो कोणी छाटून आणेल त्यांना 11 लाखाचं बक्षीस देतो असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि दिल्लीचे माजी आमदार तरवीर सिंग मारवा यांनी ज्या पद्धतीने इंदिरा गांधींना मारलं गेलं त्याच पद्धतीने आम्ही राहुल गांधींना सुद्धा मारू असे बेताल वक्तव्य करत आहेत. परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गप आहेत. त्यामुळे आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने माननीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत या 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या ठिय्या आंदोलनाला आम्ही थांबणार नाही.
त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी जबाब नोंदवून घेतला. याप्रसंगी शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, प्रदेश सचिव श्रीकांत वाडेकर, तिरुपती परकीपंडला, महेश लोंढे, दाऊद नदाफ, शरद गुमटे, महेंद्र शिंदे, धीरज खंदारे, सुशीलकुमार म्हेत्रे, विवेक कन्ना, राजेंद्र शिरकुल, आकाश जांभळे, अजिंक्य पाटील, श्रीनिवास परकीपंडला, सुनील सारंगी, उमेर बेन्नी शिरूर, चंद्रकांत नाईक, अजय जाधव, अक्षय दिल्लीवाले, शाहू सलगर, यासिन शेख, सूरज शिंदे, युवराज दोडमनी, सूरज कांबळे आदींची उपस्थिती होती.